Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लवकरच आता गणपती बाप्पा येणार आहे, म्हणजे 2 दिवसावर गणपती बाप्पांचं आगमन आलेलं आहे. बाकीची तयारी तर तुमची सगळी झालेलीच असेल, पण आता 10 दिवस ज्यांच्याकडे गणपती बाप्पा असतात त्यांना 10 दिवस बाप्पांना वेगवेगळ्या प्रकारचे मोदकांचा नैवेद्य दाखवायचा असतो. आता उकडीचे मोदक हे तर पहिला मान उकडीच्या मोदकांचाच असतो, म्हणजे पहिल्या दिवशी तर उकडीचे मोदकांचाच नैवेद्य कंपल्सरी दाखवला जातो. पण 10 दिवस वेगवेगळे कोणत्या प्रकारचे मोदक करायचे हा मोठा प्रश्न तुमच्यापुढे असेल, तर आज तो प्रश्न मी तुमचा सोडवणार आहे. आपण आज असे मस्तपैकी गव्हाच्या पिठाचे, आणि तेही फक्त 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये असे मस्त मोठे मोठे हे 11 मोदक तयार केलेले आहेत आणि दिसायला सुद्धा किती सुरेख दिसत आहेत बघा. चला तर मग आता मोदक करूयात. इथे मी पॅनमध्ये 1 टीस्पून तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता हे सगळे ड्रायफ्रूट्स घातले. तुमच्या आवडीचे जेवढेही ड्रायफ्रूट्स असतील तेवढे सगळे ड्रायफ्रूट्स तुम्ही असे बारीक करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये तुपामध्ये घालायचे. आणि 1 टीस्पून मी खसखस घातलेली आहे. आता हे फक्त 2 मिनटं आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता अर्धी वाटी सुकं खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं आहे, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट आहे ते घालायचं आहे. आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. याचा छानपैकी कलर बदललेला आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता या पॅनमध्ये आपण गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला तूप न घालताच कोरडंच पीठ भाजून घ्यायचं. कोरडं म्हणजे तूप न घालता आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. 7 ते 8 मिनिटात हे पीठ आपलं छान भाजून झालेलं आहे. कोरडंच पीठ भाजलं की ते पटकन भाजलं जातं. हे पहा, कलरसुद्धा पिठाचा बदलला आहे. 8 मिनिटात हे पीठ आपलं अगदी छानपैकी भाजून झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने पीठ भाजलं तर या मोदकांसाठी तूपसुद्धा कमी लागतं. आता याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. फक्त 2 चमचे तूप आपण हे पीठ भाजण्यासाठी वापरलेलं आहे. आता तुपामध्ये हे पीठ छान असं चमच्याने दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे पीठ छान आता मिक्स झाले. तूप सगळ्या पिठाला व्यवस्थितपैकी छान लागलेलं आहे. आता हे पीठ मी एका वाटीमध्ये काढून घेते. आणि आता पॅनमध्ये मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. 1 वाटी आपलं पीठ होतं म्हणून पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि 2 ते 3 चमचे पोहे खायचा जो चमचा आहे तेवढं पाणी घातलेलं आहे. आणि आता हे छान असं हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला या गुळाचा पाक तयार करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळला पाहिजे. हे पहा, गूळ छान वितळला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण तूप घातल्यामुळे काय होतं, हे मोदकसुद्धा छान असे सॉफ्ट होतात, म्हणजे पटकन असे तुटतात. आता हे याला उकळी आली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट भाजून घेतले ते घालायचे. हे पहा, हे सगळे याच्यामध्ये घातले.
आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेलं जे पीठ आहे ते घालायचं आहे. आता इथे आपण या गुळाचा पाक तयार केलेला नाही, फक्त गुळाला एक छान उकळी काढून घेतली आणि नंतर मग हे बाकीचं साहित्य आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे एक वाटी जे गव्हाचं पीठ भाजून घेतले ते घातले आणि आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं. हे पहा किती छान मिक्स झालं आहे आणि पाकही आपला परफेक्ट झालेला आहे. पाक म्हणणार नाही, म्हणजे गुळाचं प्रमाण पण आपलं व्यवस्थित झालं आहे. हे मिश्रण आपलं पातळ झालेलं नाही, एकदम परफेक्ट झालं आहे. कारण हे बघा एकदम छान असं सॉफ्ट आपलं मोदकाचं पीठ तयार झालेलं आहे. आता ते मी या प्लेटमध्ये काढून घेते आणि आता मोदक करूयात. इथे मी पिस्ता असा बारीक बारीक करून घेतलेला आहे. हे पहा या वाटीमध्ये पिस्ता घेतला आहे. आता हा मोदकाचा साचा आहे, त्याला असं छानपैकी तूप लावून घ्यायचं आहे. तूप नाही लावलं तरी मोदक त्याला चिकटत नाहीत, पण तूप लावलं तर मोदकाला अशी छानपैकी शाईन दिसते, म्हणून मी तूप लावलं आहे. आता या साच्यामध्ये हे जे पिस्ता आहे बारीक करून घेतलेला तो आधी पहिल्यांदा खाली घालते आहे, म्हणजे टोकाला असा छानपैकी पिस्त्याचा कलर ग्रीन दिसतो. आता या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि मोदकाच्या साच्यामध्ये घालायचा आहे आणि असं एकदम दाबून दाबून ते पीठ त्याच्यामध्ये भरायचं, म्हणजे छानपैकी मोदकाचा शेप तयार होतो, म्हणजे मोदक दिसायला खूप छान दिसतो. हे पहा छान मोदक तयार होतं. हे पीठ असं दाबून दाबून त्याच्यामध्ये भरायचं आहे. हे पहा आणि आता हे व्यवस्थित भरून झाल्यानंतर हा साचा उघडायचा आहे. हे पहा आणि आता हा आपला किती सुंदर असा छान मोदक तयार झालेला आहे. हे पहा वरती टोकाला कसं ते पिस्त्याचं ग्रीन कलर असा छानपैकी दिसतो आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे मोदक करून घेणार आहोत. एक वाटी पीठ घेतलेलं आहे, त्याचे अगदी मोठ्या मोठ्या आकाराचे माझे 11 मोदक तयार झालेले आहेत. तर आता हे सगळे मोदक आपले तयार झालेले आहेत गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. तर पहिल्या दिवशी जर तुम्ही उकडीचे मोदक केले आणि 10 दिवसाचा बाप्पा तुमच्याकडे असेल तर मधल्या कोणत्याही दिवशी तुम्ही असे मस्त गव्हाच्या पिठाच्या मोदकांचा नैवेद्य तुम्ही बाप्पासाठी तयार करू शकता. तर तुम्हाला ही मोदकांची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवरची रेसिपी पहिल्यांदाच जे बघतायत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छान रेसिपीसह.